जाणून घ्या आपल्या घरातील खराब झालेले फोटो आणि मूर्तीचे काय करावे. घरातील खराब झालेले फोटो जसे की देवी देवतांचे आणि तुटलेल्या मूर्तीबाबत हिंदू धर्मात विशिष्ट नियम आणि मान्यता आहेत. त्यांच्याशी आदरपूर्वक आणि श्रद्धेने वागणे आवश्यक मानले जाते. खराब झालेले फोटो जसे देवांचे किंवा पूजेसाठीचे फोटो फाटले, गळाले किंवा जुने झाले असतील तर त्यांना शुद्ध पाण्याने स्वच्छ करून एकदा पुन्हा पूजा अर्चा करून तुळशीच्या झाडाजवळ किंवा गोड्या पाण्यात जसे नदी, तलावात विसर्जित करता येते. जर शक्य नसेल तर फोटो एका स्वच्छ कागदात गुंडाळून त्यावर अक्षदा टाकून गंगेच्या मंत्रासह मातीमध्ये पुरणे ही पद्धतही वापरली जाते. तुटलेल्या मूर्तीचे काय करावे? 1. तुटलेल्या किंवा खराब झालेल्या मूर्ती. हिंदू शास्त्रानुसार तुटलेली मूर्ती घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्या मूर्तीला पूजा अर्चा करून कापडात गुंडाळून शक्य असल्यास पवित्र ठिकाणी जसे की नदी, तळे यामध्ये विसर्जित करावे. जर नदी, तलाव उपलब्ध नसेल तर ती मूर्ती मातीमध्ये पुरावी. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळशीच्या झाडाजवळ हा पर्याय चांगला समजला जातो. जाणून घ्या काय करू नये. तुटलेल्या मूर्ती किंवा खराब फोटो कचऱ्यात फेकू नये. हे अत्यंत अश्रद्ध आणि अनादर मानले जाते. त्यांचा विनोद, अपमान किंवा उपेक्षा करू नये. मूर्ती किंवा फोटोचे विसर्जन करताना म्हणावयाचा मंत्र: ओम नमो भगवते वासुदेवाय. हे देव, आपणास विनम्रपणे परत सादर करत आहोत, असे म्हणून मूर्ती किंवा फोटोचे विसर्जन करावे.